श्री सद्गुरू योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह 169वा हा सप्ताह चालणार तिसरा दिवस आहे आणि आत्तापर्यंत आपण भरपूर सप्ताह पाहिलेले आहेत, पण या सप्त्याचं वैशिष्ट्य असं की पहिल्या दिवसापासून त्याला गर्दीचा ओघ जास्त भाविकांचा सुरू झालेला आहे आणि या ओघामुळे आम्हाला इकडं स्वयंपाक, भाकरी, आमटी यासुद्धा भरपूर परिसरातून येत आहेत आणि सर्व स्वयंसेवक याच्यामध्ये विशेषतः मान्य आपले कारखान्याचे चेअरमन मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी टोटल पंक्तीचं नियोजन हातात घेतल्यामुळं आम्हाला बऱ्यापैकी इथं सप्ताहाचं नियोजन करण्यास हातभार झाला आहे, सोपं झालेलं आहे आणि सर्वांना व्यवस्थित पोटभर प्रसाद मिळत आहे. अजून बाकीचं जेवढे भाविक आहेत सर्व येणाऱ्या भाविकांची आपण चांगले पाहण्याची बाथरूमची सर्व सोय इथे व्यवस्थित केलेली आहे. आम्ही भाविकांना एक आव्हान करतो आहे की हा सप्ताह पहिल्यांदाच या परिसरात होतो आहे आणि या सप्त्यामध्ये सर्वांनी तन मन धन करून सहभाग नोंदवावा की जेणेकरून इथं तनाची गरज आहे, मनाची गरज आहे आणि धनाची गरज आहे. या सर्व गोष्टी मनात धरून प्रत्येकाने सहभाग नोंदवावा. दुसरी गोष्ट अशी आहे, आता दिवसेंदिवस आता उद्या आणि परवा जबरदस्त गर्दी ओघ राहणार आहे, तरी परिसरातले ज्या गावं या पंक्तीमध्ये असतील त्यांनी भरपूर प्रमाणात भाकरी घेऊन यावेत की जेणेकरून भाविकांना भरपूर प्रसाद मिळेल, असं मी सर्व भाविकांना सप्ताह कमिटीच्या वतीने आवाहन करतो, विनंती करतो. जय हरी.